तुमच्या मुलांना नेवीमध्ये कामाला लावतो म्हणून महिलांची तब्बल आठ ते नऊ लाख रुपयांची फसवणूक याबाबत अधिक माहिती अशी की सविता विलास चव्हाण बेबीताई विठ्ठल चव्हाण नागरबाई सिद्धनाथ चव्हाण कौशल्य विष्णू चव्हाण सर्व राहणार सोनंद तालुका सांगोला असे फिर्यादी महिलांचे नाव आहे नेवीमध्ये तुमच्या मुलांना कामाला लावतो म्हणून चार ते पाच महिलांची आठ ते नऊ लाख रुपयांची फसवणूक याबाबत अधिक माहिती अशी की सांगोला पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद झाला असून यातील आरोपी सोमनाथ शंकर जाधव नवनाथ शंकर जाधव दोघे राहणार सोनन तालुका सांगोला व रोहित ब्रह्मदेव पवार सिद्धनाथ खबाले राहणार मोहद तालुका सांगोला यांनी मर्चंट नेहमीत नोकरीच लावतो नेहमीत अधिकाऱ्यांशी माझे चांगले ओळख असून तुमच्या मुलांचा चांगला होईल असे खोटे आश्वासन देऊन त्यांची फसवणूक केली आहे यातील फिर्यादी सविता चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना असे म्हणाले आहे की त्यांना पोलिसांद्वारे सारखा त्रास दिला जात आहे त्यांच्या जीवाला जर वर खाली झाला याला जबाबदार हेच लोक राहतील शासनाकडून त्यांना योग्य ते न्याय मिळावा म्हणून सोलापूर येथे मानवाधिकार सोलापूर जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीकांत पवार यांच्याकडे धाव घेतले आहे आणि न्याय मिळावा म्हणून हे विनंती केली आहे मी सविता विलास चव्हाण राहणार सोनत माझ्या मुलाची फसवणूक झाली नेहमीच कामाला लावतो म्हणून नेहमीत कामाला लावतो म्हणून पोराने माझ्याकडं पैसे घेतलं मग ती पैसे मिळाल तर म्हणून मी सांगोला पोलीस स्टेशन इथे तक्रार केली त्यांनी नोंद घेत म्हणजे गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केला त्यांनी आधी व्यवस्थित केलं आणि परत ही खोटा गुन्हा आहे म्हणून मला हे करायला लागले ती सगळीजण हे चुकीचं केलं आहे सगळं म्हणून माझ्याकडं सगळं ट्रीटमेंट आहे पैसे हे पुजारी अनंत पुजारी सांगोलचा पोलीस स्टेशनमध्ये आहे ती ती सांगायला लागल्या ते मग ही खोटा गुन्हा आहे तुमचा खोटा गुन्हा आहे त्यांनी एवढा त्रास दिला एवढा तीन महिना आम्ही हेल्मेट घालत होतो तरी पण आमच्यावर त्यानं सारखं जबरदस्तीनं म्हणायचं तुम्ही केस महागारी घ्या तुम्ही कंप्लेंट महागारी घ्या तुमचं चुकीचं आहे सगळं तुम्ही खोटं केलं आहे सगळं असं म्हणून मग आम्हालाच सारखं दाब द्यायचं आणि रात्री रात्रीच आम्हाला एक एक जणीसनी बोलवून त्यांनी आठ साडेआठ नऊ दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला धमक्या दिले ते तुमची पोरं आठ टाकीन बारा वाजता उचलीन तुमची पोरं अशी म्हणजे कुठंसुद्धा कामाला सरकारी ह्याच्यात लागणार नाही ती तुम्ही सगळं खोटं केलं आहे चुकीचं केलं आहे आणि त्यांनी एवढं कटोळं घेऊन आले ते तुम्ही किती आणलं आहे हा प्रश्न त्यांनी आम्हाला विचारला दोन लाख वीस हजार टोटल एकूण तुम्ही किती महिला आहे महिला आम्ही चौघी किती अमाऊंट टोटल सगळं मिळून नऊ लाख नव्वद हजार कशामुळे नेवीत कामाला लावतो म्हणून तुमच्या मुलाला दो गावातली मुलं आहे ते आली त्यांचा एक भाऊ नेवीत कामाला होता त्याच्या आधारावर आम्ही पैसे दिलं का तर ती म्हणजे गावातली ती म्हणून आम्ही विश्वास ठेवला तुमचं पोरग माझ्या म्हणजे अधिकाऱ्यांच्या ओळखी येत्या तुमच्या मुलाला मी सर्विस लावतो नोकरीला लावतो नेहमीच काम चांगलं आहे सत्तर हजार रुपये पगार आहे ट्रेनिंगमध्ये पंधरा हजार पगार मिळतोय असं म्हणून अगोदर पैसे टोकनला वीस हजार घेतलं परत मुलाला तिकडं बुलवून घेतलं आणि मुलाला बोलवून घेतल्यावर ना परत तिथं त्याला म्हणायला लागली पोरग भरती झाले पैसे दोन लाख पाठवा दोन लाख पाठवा म्हणून ती नवनाथ जाधव सोमनाथ जाधव मला सारखी फोन करायला लागली पैसे भरा पैसे भरा नाही तर तुमची जागा जाईल काय दहा लाख मिळालं ला तर ही जागा मिळणार नाही एवढीच एकच जागा आहे आणि पैसे लवकर पाठवा उद्या अकरा वाजूस तर नाही पाठवलं तर तुमचा मुलगा महागारी येईल अशा भ्यानं पैसे भरल्याला येतं नाही भेटणार नाही नाही भेटला तर मी सरळ माझ्या जीवाचं बरं वाईट होईल बघा का तर मला गोळ्या चालू येत्या रोज बीपीचा त्रास आहे मला गोळी नाही खाल्ली का संध्याकाळपर्यंत मी पाक धाग्यावरच पडते ही आख्या गावाला माहिती सवि सवीत, सविता विलास चव्हाण ही महिला गोरगरीब आणि एकदम खालील समाजाच्या कष्टाळू समाजाच्या ह्याच्यानी है यांनी क कर, कष्टकरी समाजातून वावरलेले लोक आहेत ह्यांच्या है। घरच्यांचं म्हणजे मा हेच्या गर्च, घर घरचे कंटिन्यू आजारी आणि गोळ्या चालू असतात मग ह्यांनी कष्टाने कुठून तर पैसे कमवून आपल्या लेकरांचं भवितव्य उभारण्यासाठी या अशा काही व्यक्तींना मदतीचं म्हणजे मुलाला कुठून तरी आपण त्यांचं आपलं नशीब घडलं नाही म्हणून त्यांचं नशीब घडवासाठी ह्यांनी जे काय प्रोसिजरमध्ये पैसे दिलेले आहेत निव्हीमध्ये नोकरी लागतो लावतो करतो म्हणून ह्या लोक व्यक्तींना ह्या लोकांना मग अशा लोकांना अशा लोकांकडून ह्यांना जे मानसिक त्रास झालेला आहे है। ह्यांनी जे पैसे भरलेले आहेत आजपर्यंत ते व्याजाने किंवा मॉलमजुरी करून जमा केलेले पैसे असं करून ह्यांनी कष्टाचे पैसे त्यांना दिलेले आहेत यांच्याकडे सगळं प्रूफ असताना पोलीस स्टेशना पोलीस स्टेशनाकडून गुन्हा दाखल वगैरे झालेला आहे पण गुन्हा दाखल जरी झाला तर अच ब ग गट जे झालं आहे हे चुकीच्या पद्धतीने सगळे का होत आहे त्याच्यामुळं ह्यांच्या ह्यां ह्यांचं जे काय नुकसान झालं आहे आर्थिक नुकसान झालं आहे किंवा ह्यांच्यासंग जे फ्रॉड झालेलं आहे ह्यांना कुठंतरी आम्ही न्याय मिळवायचं काम करत आहोत म्हणून हे सोलापूर इथे चौक संपर्क कार्यालय आमचं ऑफिस आहे पोलीस स्टेशन असू द्या किंवा डी वाय एस पी कोणी जरी असुल तर ह्यांचं जे चुकीचं मार्गदर्शन जे झालेलं आहे पोलिसांकडून तर ह्याच्या ह्याच्यात तर निष्पन्न काय घडलं तर आम्ही डी वाय एस पी ऑफिसच्या समोर तीव्र आंदोलन करून यांना न्याय मिळवायचं काम क करून देत आहे